चला आज आपण पाहूया आज आमचा नवीन ब्लॉग सातपाटी शिरगाव. त्यात हे सातपाटी गाव आहे, ह्याचं बंदर आहे. हे आज आम्ही पाहण्यासाठी आलो आहे, तर पाहूया आपण.
इथून दिस
चला हे गाव पाहू, बंदर पाहू, आणखी काही. ह्या गावात फक्त बंदर आहे, बीच नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही बंदर पाहून आता यापुढे निघालो आहे आम्ही सातपाटीवरून शिरगाव बीचला.
आता यापुढे
आणि ते बघा आलो, पुढे जातोय आणि इथं आता आम्ही येत आहे. तर ही तिथली सुंदर झाडी आहे समुद्रालगतची, जे की खूप छान निसर्गमय आहे. इथे आता आम्ही थोडंसं खाणार आणि पुढे बीचमध्ये थोडंसं मुलांना एन्जॉय करून देणार. ओके,
हम्म देतो. ओनिशला तिखट लागलंय.
आता आमचं खाऊन झालंय, तर आम्ही चाललो बीचवरती. पुढे मस्ती बघा.
ए उन्नती बीच एकदम. हा ए वनिश, वनिशची मजा बघा. ए वनिश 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 लगे रहो भाई. आहा, अतिशय छान बीच आहे. अरे अरे उन्नती, तुला स्विमिंग येते का ग? तुला माहिती का पाणी? ए उन्नती, पाणी लय खोल आहे. चल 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 पाणी. बापरे.
पाण्याशी लाड मी खायला मी चालली अशी.
आ.
आता लय फसते.
हे बघा मस्ती मस्ती मस्ती. अरे ओनिश घाबर रे काहीतरी. आता काय घाबरत नाही, ह्याला मजा येते. हे उन्नती पाण्यात काय आलं ग बाहेर? बापरे बापरे, उन्हाच्या पायाला बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर काढा. सनसेट झालाय छान. उन्नती आपण कुठे सांग
बीचवर.
काहीतरी मस्ती. काय काय खाल्लं तू?
आपण तर चायनीज भेळ खाल्ली, मंचुरियन खाल्ली, वडापाव, कुरकुरे.
अजून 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 <laughs> अजून काय? बसला ओनिश खाली. हे बघा इथं घोडागाडी पण आहे, उंट आहे, मुलांसाठी खेळण्यासाठी गाड्या आहेत. खूप सुंदर गाव आहे. पुढे सातपाटी आहे, हे शिरगाव आहे. अतिशय स्वच्छ आणि सुंदर असा समुद्र किनारा आहे ह्या गावामध्ये. घाण नाहीये, काय नाहीये, अतिशय छान. आणि माझी उन्नती अशी मजा करते इथे. अरे चा उन्नती, उन्नती, ओनिश पळायला लागला, ओनिश पळायला लागला. पाणी गेलं थोडं. हो का लाट आली, हो का आली आली. अरे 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 अरे.
हो ना, धिंगाणा कर, मस्ती कर, मस्ती कर. अभ्यास म्हणलं की काही नको, खेळायचं म्हणलं की मज्जा येते, है ना? हे बघा ओनिशा आणि त्याचे पप्पा मस्ती करतायत. हा? हा. कोणाला हसायला येते. उन्नती अलीकडे चल. बापरे. होय होय होय. काय होणार, कुछ भी बोलते पप्पा.
कुछ कुछ भी बोल.
उन्नती मजा आली ना आज? खरं खरं सांग.
हा, खरं खरं सांगते.
हा, खरं खरं सांगती.
म्हणजे हा, मग मी कशाला खोटं म्हणणार?
हा,
आणि माझे केस कसे झाले बघा, हेअरस्टाईल हेअरस्टाईल बनवले.
तू <laughs> मजा आली ना?
हा, अजून थोडं खेळू का?
हम्म.
नको, दोन मिनिटं टॉकिंग करून परत मी खेळणार आहे. ठीक आहे.
हे बघा आता उन्नती तिच्या आवडीच्या गाण्यावर डान्स करते, तिचं प्रिहर्सल करते. तिची गाणी तर टाकलेलीच आहेत मी. हे बघा आता आम्ही माघारी निघत आहोत. आता जाताना परत उन्नती ओडिश काहीतरी खातील आणि मग आम्ही निघू.
काय म्हणली उन्नती तू?
काय नाही.
<laughs> काय करतोय आपण आता? <laughs> काय मागवले?
काय फ्रेंच फ्राईज अजून काय नाही. मम्मीने काय तर मग
बर मला सांग, आजच्या दिवशी तू काय काय केलं ते सांग.
स्विमिंग केली.
हा, अजून?
हा, पाणी पाण्याने मला ढकललं, मला येत ना स्विमिंग.
हा, अजून?
हे बघा माझी उन्नती कशी खातीये.
हम्म.
हा, आणि ओनिश आमचा झोपी गेला, थकून गेला, इतका खेळला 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 आणि काय झालं, डायरेक्ट झोपी गेला. आणि उन्नती त्यामुळे काय जसं साधून गेले. क्या क्या है?
तिची केस दाखव.
हम्म, हे बघा उन्नतीची आमच्या हेअरस्टाईल अशी घट्ट केली का नाही आज, एकदम पॅकच करून टाकली. मला कुठे का पाण्यात पडेना आज, बाहेरून तर उन्नतीच निघली पाहिजे. हम्म
मगाशी कोणते कपडे होते? मगाशी कोणते कपडे होते, आता कोणते?
हम्म, मज्जा आहे तुझी मज्जा.
चेंज केले कपडे.
हम्म, त्याच्यामुळं ना पप्पाला दे ना.
हम्म.
तुझ्याकडे काय लिहून दिलं नाही का कोणाला वाटायचं घाटायचं?
हा बाबा,
हा,
पप्पा पण खातायत ना?
हाँ.
उन्नती, फॅमिली साथ है तो क्या क्या फायदे होते हैं, जरा बता.
वो तो अभी टाइम नहीं है मुझे, पहले खाने दो.
मराठीमध्ये सांग, मराठी. <laughs> अरे बता, तेरे फैमिली मेंबर एक खाते खाते बोलतो, कौन कौन है तेरे फैमिली में, मराठी में बताने का सब. हाँ बोलो.
चार लोग.
हाँ कौन?
मम्मी पप्पा, भाऊ आणि मी.
हाँ हा अजून? अरे तुला आहे ना अजून मामाच्या गावाला आहेत ना बरेच जण, त्यांची तर नावं सांग की कोण कोण आहे तुला.
आजोबा, आजी,
बापरे, अजून? अजून?
दोन माम्या, एक वहिनी,
बाबा, अजून? अजून?
तीन मामा.
ती
तिसरी मामी नाही, दो, एक मामाला लग्न होईल.
त्याचं कधी होणार आहे लग्न? अ?
एक वहिनी काय म्हणून की आहे ना सांगू
हा सांग की, कशाला लाजते?
म्हणून हा.
<laughs> दाबून खाती तर दाबून बोल की मग. आतापर्यंत माहिती आहे का तुम्हाला हिने काय काय खाल्लं? उन्नती काय काय खाल्लं ग? चायनीज भेळ, दोन मंचुरियन, दोन वडापाव, आता परत काय आहे उन्नती? फ्रेंच फ्राईज, अजून अजून काय, पिलो स्प्राईट, चिप्स, वेप, परत अजून बरंच काही काय आहे ना उन्नती? हां,
नाही, त्याच्या पुढे काय नाही.
घरी तिखट नाही जात हिला, इथं कसं भारी भारी जाते तिखट. <laughs> चटणीमध्ये दही जाते, दह्यात चटणी जाते. हा पुन्हा सांग ना तुझी फॅमिली मेंबर सगळे नाही सांगितले अजून.
मच्छर चावायला लागला आणि त्याला पण चावायला.
अजून तर दोन आजी आहे.
दोन कुठं आजी आहेत?
ते म्हणलं मावशी
हा मंदा मावशी पण तुझी आजी होय. बरं बरं, मी विसरले होते.
जे
सॉरी सॉरी सॉरी. है ना, मंदा मावशीला पण मुलं आहेत उन्नती, ते पण तुझे कोण लागणार सांग?
काकू आणि मामा.
हा कसं काय का मामा लागणार?
हा
माझी बहीण भाऊ लागणार, तो तुझा एक मामा लागणार आणि एक मावशी लागणार. क्षितिजा कोण लाग
हा सॉरी सॉरी काकू म्हणलं.
क्षितिजा आजी लागते,
हा क्षितिजा मावशी. <laughs>
आजी लागते ना
उन्नती, शाळेचा अभ्यास आता कधी करायचा आहे?
शेतीच्या घरी
शाळेत गेल्यावर.
<laughs> उन्नती, उद्या ई व्ही एस ची टीचर दुर्गा माता बनून येणार आहे वर्गात. <laughs>
मी तर होमवर्क कम्प्लीट केलाय, तर कसं कसं मारणार?
केलाय? नाही मारणार? हं? नाही जाऊ दे, अभ्यास तर करा उन्नती. तू सांग की मी अभ्यासात हुशार आहे म्हणून.
चला उन्नतीला मदत करा खायला पटापट.
करू काय? नाही, मला नको काय, तुझ्या पप्पांना देऊ शकतेस तू. दे हात काढ जरा, पप्पांना खाऊ दे. म्हणून ते तुझ्या शाळेमध्ये शिकवलं नाही का ग मिल बाट के खाणे का?
रूल में बैठता नहीं है क्या? <laughs> जो साथ में बैठता है उसको पूछने क्या होता है उन्नति, आपको खाना है नहीं खाना है. लोग दूसरे
माझं कोण माझं कोण घेणार आहे?
हा, तुझं कोण घेणार? मी का दुसऱ्याने का तोंडाकडे बघायचं का तुझ्या? हा?
चांगलं आणलं तरच घेतात.
हं?
सर्दीच गायब खेळल्यानंतर.
चांगलं आणलं तरच घेतात.
हा ना?
फ्रूट्स असे काय तर चांगलं आणलं की मागे लागतं.
तर आम्ही आत्ता निघतोय, तर आपण भेटू नंतर न- नवीन ब्लॉगमध्ये. तर आमचा ब्लॉग पाहून कसं वाटलं ते आम्हाला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा.